आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या आठवड्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी एका रोजंदारी कामगार महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली होती. अज्ञातांनी त्यांची गळा चिरून हत्या केली होती. या हत्याकांडाला आता धक्कादायक वळण लागलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन बिहारी व्यक्तींना अटक केली आहे. संबंधित तीन आरोपींनी महिलेचा खून करण्यासाठी तब्बल एक हजार किलोमीटरचा प्रवास केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच हत्येचं कारण देखील समोर आलं आहे. मागील आठवड्यामध्ये कळवा इथं शांती चव्हाण नावाच्या सदोतीस वर्षीय महिलेची निर्घृण हत्या केली होती. आरोपींनी महिलेचे हातपाय बांधून गळा चिरला होता. तसेच गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेले होते. सुरुवातीला ही हत्या सामूहिक अत्याचारातून झाली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र आता या प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी केला असून धक्कादायक कारण समोर आला आहे. नरबळी आणि जादूटोण्याच्या कारणातून ही हत्या केल्याचा खुलासा पोलिसांनी केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी बिहारचे रहिवासी असणारे विश्वजित सिंग, देवराज कुमार आणि एका सतरा वर्षीय मुलाला अटक केली. आरोपींची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. जीवनात समृद्धी मिळवण्यासाठी ही हत्या केल्याचं आरोपींनी सांगितलं. संबंधित आरोपींना एका मांत्रिकाने सांगितलं होतं की एका महिलेचा बळी घेऊन तिचे दागिने काढून घेतले तर त्यांना समृद्धी मिळेल. याच मांत्रिकाच्या सांगण्यावरून आरोपी बिहारच्या पटना येथील गावापासून ठाणे जिल्ह्यातील कळवा इथे आले होते. या महिलेला मारण्यासाठी त्यांनी तब्बल एक हजार किलोमीटरचा प्रवास केला होता. हा प्रवास करून कळव्यात पोहोचल्यानंतर आरोपींनी मांत्रिकांनी केलेल्या वर्णनाप्रमाणे महिलेला शोधून काढला आणि तिची हत्या केली. पोलीस पुढील तपास करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.